इथे बघा, टेंटवर पाऊस पडलेला आहे आणि इथे फुल मेहनत चालू आहे. याला बोलतात, घरी पण काम करतात आणि इथे पण ही लोक काम करतायत.
काय करणार? काय झालं हालत आमची?
आज काय अवस्था काय?
सगळं चिखल चिखल झालं आतमध्ये.
मग तरी पण जावायचं आहे ना पुरं वारीला?
तरी पण जावाचा मागे नाही वळाचा.
ओके, धन्यवाद, धन्यवाद. काकी, काय चिखोल आहे? मग कसं वाटतंय?
पण चांगलं वाटतंय.
ही बघा, सगळी माणसं मेहनत घेत आहेत. तिकडे पण काही लोक आहेत वाटतं. बघा मित्रांनो, टेंटमध्ये काय अवस्था आहे, पूर्ण पाणी आलेलं आहे आणि लोक सगळी प्रयत्न करतात, भिजलीत. आणि या टेंटमध्ये आपण आलो, इथं पण पाणी आहे ना काकी? ठीक आहे, ठीक आहे.
कापड सारूनशी पाणी बाजूला काढलं आम्ही.
भिजलं ना टेंट?
हा, भिजले.
ओके, ठीक आहे.